नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी कारल्याची भाजी बनवते. तर इथे मी सुकी भाजी बनवणार आहे आणि ही भाजी आहे ना अजिबात कडू लागणार नाही. लहान मुलं पण आवडीने खातील आणि मोठेसुद्धा आवडीने खातील अशी ही भाजी लागते खायला. तर माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि हो मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल किंवा पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता हे कारले आहेत ना, वरनं थोडंसं मी सुरीने असं काढून घेत आहे. जसं वरचं आपल्याला कडक बाजू कारल्याला जे कडक कडक असतं ना वरनं, ते काढून घेत आहे मी. आणि त्याच्यानंतर असे हे गोल गोल कापून घ्यायचे. तुम्ही कुठल्याही आकारात कापू शकता. तर मी अशा पद्धतीने कापून घेत आहे. तर बघा, आपण हे कारले आहेत हे छान असे कापून घेतलेले आहेत. आता यामध्ये ना आपण मीठ घ्यायचं आहे. एक अर्धा चमच्यासारखं मीठ मी यामध्ये टाकून घेत आहे आणि पूर्ण कारल्याला लावून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने पूर्ण कारल्याला आपण चोळून घेतले. आता हे कारले आहेत ना मी बाजूला ठेवून घेते आणि आता आपण पुढची तयारी करू. आता गॅस चालू करून घेते. कढई ठेवायची आहे. इथे मी शेंगदाणे घेतलेत, एक दोन मुठीसारखे शेंगदाणे आहेत. आता हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, छान असे आपले शेंगदाणे भाजून झालेत. आता हे थोडेसे थंड करून घेते मी, ताटात काढून घेते आणि थंड करायचे आहेत आपल्याला. आता बघा, आपण शेंगदाणे थंड करायला ठेवले. आता इथे मला ना डाळ करायची आहे. तर इथे मी ही मसूरची डाळी डाळीची आमटी करणार आहे. आता ही डाळ आहे ही कढईतच मी घेऊन घेतले आणि आता हिला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे मी दोन पाण्याने बघा स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये ना मी तर मी यामध्ये एक मूठसारखा असा कांदा टाकून घेतला आहे कापलेला आणि एक टॅमॅटो बारीक चिरलेला. त्यानंतर त्यामध्ये ना थोडीशी हळद टाकायची आपल्याला.
आता ही डाळ आहे ना मी शिजत ठेवणार आहे. कुकर म्हणजे कसं थोडीशी डाळ आहे आणि कुकर लई मोठा आहे, त्यामुळे मी कढईतच शिजवून घेते. तर छान शिजल्या जाते, जास्त वेळ पण लागत नाही. आता यामध्ये आपण पाणी ओतून घेतले डाळ शिजण्यासाठी आणि गॅस चालू करून शिजायला ठेवलेली आहे. थोडंसं तेल ओतून घेतले म्हणजे डाळ ओतू जात नाही. आता शेंगदाणे थंड झालेत, आता याची मी साल काढून घेते. एकदा थंड झाले ना का मस्त साल निघते. तर बघा साल काढून घेतलेली आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये आपण हे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये चार ते चार ते पाच पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत आणि अगदी म्हणजे पाव चमच्यापेक्षा पण कमी थोडंसं जिरं टाकून घेत आहे मी. आता मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर बघा असं मिक्सरला फिरवून घेतले, तर खूप असं बारीक वाटून नाही घेतलेलं मी. आता हे कारले आहेत, हे आपण बघा मीठ लावून ठेवलेले ना. आता यामध्ये ना असं सगळं पाणी खूप निघतं याचं, थोडंसं हाताने चुरून घ्यायचे अशा पद्धतीने आणि नंतर आहे ना याचं पाणी आपल्याला काढायचं आहे. तर पाहू शकता सर्व पाणी आपण कारल्याचं काढून घ्यायचं आहे. त्याचा कडवटपणा ह्या पाण्यामध्ये निघून जातो. अशा पद्धतीने सर्व पाणी काढून घेतले मी. चला आता कारल्याची भाजी बनवून घेऊया. आता इकडे बघा गॅस चालू करते, कढई ठेवून घ्यायची आहे आणि एका बाजूला आपली डाळ पण शिजते. अर्धी तर छान डाळ अशी शिजले गेले, थोडीशी कच्ची राहिले. कढईमध्ये तेल ओतून घेतले. तेल असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक कांदा आहे तो बार बारीक चिरून घेतला आहे पातळ पातळ. आता कांदा आपण परतवून घेऊया.
तर बघा कांदा पण छान असा परतवून झाला आहे. आता हे जे कारले आहेत हे सुद्धा कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत कांद्याबरोबर आणि छान परतवायचं. थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे असं परतवायचं. सारखं थोडं परतवत राहायचं, नाही तर मग एका बाजूला जळालेले होतात, एका बाजूला जळत नाहीत असे होतात. तर म्हणजे चांगलं परतवायचं, म्हणजे हात चालू ठेवायचा. बघा कारले आपले छान आपण मिक्स करून घेतले. आता तिकडच्या गॅ तिकडचा जो गॅस आहे ना तो एकदम बारीक करून मी कारलं ठेवून घेतले. आणि इथे मी लहान टोपसी घेतले, लहान टोप, त्यामध्ये तेल ओतून घेतले दोन पळी. आणि इथे आता मी डाळीला जरा फोडणी देते, कारण डाळ शिजलेली आहे. मोहरी टाकायची आहे फोडणीला. त्यानंतर जिरं टाकले. आता इथे लसूण टाकायचा, लसूण कापून घेतलेला आहे, थोडासा कलर येऊ द्यायचा. आता बघा लसूण आहे ना थोडासा कलर लालसर झाला का थोडासा गॅस बंद करते. आता गॅस बंद केल्यानंतर थोडी हिंग टाकून घेतले, कारण तेल खूप गरम होतं. त्यानंतर धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला. तर पाहू शकता छान असं मसाले पण आपले थोडेसे तळले गेलेले आहेत. आता यामध्ये मी फोडणी टाकून घेतले डाळीमध्ये. तर इकडे बघा आपली ही आमटी, मसूरच्या डाळीची आमटी बनवलेली आहे मी. तर मस्त अशी ही थोडीशी तिखट बनवली ना का छान लागते भाताबरोबर खायला. यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठ टाकून घेतल्यानंतर मी डाळ तिकडे दुसऱ्या गॅसवरती ठेवलेली आहे, छान उकळ येईल. इकडे बघू शकता कारलं एकदम बारीक गॅसवरती आपलं होत होतं, मस्त झालेलं आहे. आता आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. धना जिरा पावडर टाकून घेतले आहे, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडीशी हिंग. आता हे सर्व मसाले आपण परतवून घेऊया. तर मीठ आपण कारल्याला लावलं होतं त्याच्यामुळे मी मीठ नाही टाकलेलं, नाही तर मग ते खूप खारट होईल. आता हे छान आपण मसाले तेलाबरोबर कारल्याबरोबर मिक्स करून घ्यायचे. पूर्ण कारल्याला आपला मसाला छान लागल्या गेलेला आहे. आता यामध्ये आपण जे शेंगदाणे वाटले त्यात लसूण वाटलेली आहे, जिरं आहे. आता हा शेंगदाण्याचा कूट आहे, हा यामध्ये मी टाकून घेते. एक तीन चार चमचे मी टाकून घेतलेला आहे, बाकीचा मिक्सरच्या भांड्यामध्येच आहे. आता परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तर अशी एकदम सुकी भाजी बनवली मी. तर वरण भात, डाळ भात, आमटी ह्याबरोबर अशी कारल्याची भाजी खूप छान लागते. आता यावरती मी एक दोन मिनटासाठी झाकण ठेवणार आहे. आपलं वरण पण छान सॉरी आमटी पण छान झालेली आहे. तर आपलं बघा दोन मिनटं झालेले आहेत. अशी मस्त सुकी आणि थोडीशी कुरकुरीत अशी ही कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. ही कारल्याची भाजी तुम्ही दोन दिवस पण ठेवली ना तरी अजिबात खराब होणार नाही, कारण आपण यामध्ये थोडंसुद्धा पाणी टाकलेलं नाही आणि आमटी पण मस्त झाले, एकदम छान असा वास येतोय. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते कारल्याच्या भाजीमध्ये, आमटीमध्ये. चला तर आपली भाजी पण झाली, आमटी पण झालेली आहे. आता मी ताट करून घेते. तर इथे मी भात वाढून घेतलेला आहे. आमटी अशी आमटी केली ना खरंच छान लागते खायला. आणि त्याबरोबर कारल्याची भाजी. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.